पवनमावळातील पहिला सौर ऊर्जा प्रकल्प मळवंडी ठुले येथे प्रदीप देशपांडे यांच्या शेतात प्रधानमंत्री कुसुम सोलर योजनेअंतर्गत बसवण्यात आला. शेतीसाठी आता महावितरणाच्या विजेवर अवलंबून राहण्याची गरज नसल्याचे देशपांडे यांनी सांगितले. ऑनलाईन फॉर्म भरून योजनेचा सहभाग घेतला. महावितरणकडून सर्वेक्षण झाल्यावर 10% रक्कम ऑनलाईन भरली आणि 90% अनुदान मिळाले. निवड केलेल्या कंपनीकडून सौर पंप जोडणी करण्यात आली. शेतीसाठी सौर ऊर्जावर असे प्रकल्प फायदेशीर असल्याने शेतकरी राजाने सौर ऊर्जा प्रकल्प बसवून घेतला पाहिजे. मावळातील ग्रामीण भागात वारंवार बत्तीगोल होण्याचे प्रमाण वाढले असून त्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतीला पाणी वेळेवर देता येत नाही. परिणामी शेतातील पिके पाण्याअभावी जळून जातात. त्यामुळे सौर ऊर्जाचा उत्तम पर्याय शेतकऱ्यांना वाटू लागलाय.